नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या नूतन वास्तूचा गणेश पूजन सोहळा संपन्न. खेड तालुक्यातील भरणे ग्रामपंचायतीला देण्यात आली सीएनजी घंटागाडी. स्वराज्याच्या स्मृतिगडावर रंगला शिवराज्याभिषेक सोहळा. जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या देशभरातील नाममात्र विद्यार्थ्यांमध्ये रोटरी स्कूलच्या 15 विद्यार्थ्यांचा नामांकित आयआयटी कॉलेजमध्ये प्रवेश. आणि महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या वतीने वटपौर्णिमेनिमित्त वडाच्या रोपाचं वाटप. सविस्तर वृत्त. रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या नूतन वास्तूचा गणेशपूजन सोहळा शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर अनिल जोशी आणि डॉक्टर सौ शर्वरी जोशी यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. दरवर्षी जेईई, नीट, बीआर्च, नाटा, सीए, CS या परीक्षांचा, त्याचबरोबर सीबीएसई 10वी आणि 12वीचा 100% निकाल देणारी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल ही संपूर्ण कोकण विभागातील एकमेव शाळा ठरली आहे. रोटरी स्कूलचा वाढता विस्तार लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, भौतिक सुविधा आणि आनंददायी वातावरण देण्यासाठी संस्थेनं या नवीन वास्तूचं बांधकाम यावर्षी पूर्ण केलं. या कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष डॉक्टर अनिल जोशी, रोटरी प्रतिष्ठानचे पराग चिखले, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष जोगेश साडविलकर, शेखर तलाठी, अभय तलाठी, निरंजन दळी, संतोष गिल्डा, वैद्य समीर तलाठी, विश्वास सोमण, लक्ष्मीकांत पटेल, संदीप नायकवडी, आदित्य गांधी, संकेत बुटाला, अमित लड्ढा, डॉक्टर शर्वरी जोशी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, कार्यक्रम विभाग प्रमुख देवयानी महाजन, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेतील नागरी सुविधा विशेष अनुदान योजनेअंतर्गत घनकचरा व्यवस्थापनाकरिता खेड तालुक्यातील भरणे ग्रामपंचायतीला सीएनजी घंटागाडी देण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते घंटागाडीच्या चाव्या ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करण्यात आल्या.
9 जून 2025 रोजी ही घंटागाडी ग्रामपंचायतीत आल्यावर शिवसेना उपनेते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम, रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती चंद्रकांत कदम यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून गाडीचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी भरणे ग्रामपंचायत सरपंच संतोष गोवळकर, ग्रामविकास अधिकारी प्रशांत आगरे, भरणे तंटामुक्ती अध्यक्ष मनोहर चिले, भरणे ग्रामपंचायत सदस्य दत्ताशेठ बैकर, सदस्य राजेंद्र शिर्के, ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, ज्योती पड्याळ, युवासेना विभाग प्रमुख प्रणय ननावरे यांच्यासह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रायगड किल्ल्यावर 352वा शिवराज्याभिषेक सोहळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत अत्यंत भव्य, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी स्वरूपात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा केवळ एक सोहळा नव्हता, तो होता स्वराज्याच्या तत्वज्ञानाचा साक्षात जयघोष. हिंदवी स्वराज्याची स्थापना ही त्या काळातील समाजासाठी आशेचा किरण ठरली. धर्म, न्याय आणि लोकहित हे शासनाचे आधारस्तंभ असावे ही संकल्पना महाराजांनी आपल्या कारभारातून प्रत्यक्षात उतरवली. या ऐतिहासिक दिवशी शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती आणि दुर्गराज कोकणकडा मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं अत्यंत सुंदर आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, आमदार भरत शेठ गोगावले, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार महेंद्र थोरवे, मंगेश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. नॅशनल टेस्टिंग एजन्सी मार्फत घेण्यात येणाऱ्या जेईई परीक्षेसाठी भारतातून दरवर्षी 18 लाख विद्यार्थी परीक्षेसाठी बसतात. त्यापैकी 18,000 विद्यार्थी जेईई ॲडव्हान्स परीक्षा पात्र ठरत देशभरातील नामांकित IIT महाविद्यालयातील प्रवेशास पात्र होतात. उल्लेखनीय बाब म्हणजे यावर्षी मेमध्ये झालेल्या जेईई ॲडव्हान्स परीक्षेत कोकणातील एकमेव रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे तब्बल 15 विद्यार्थी जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण झाले. ओम जैन याने कोकण विभागात प्रथम येण्याचा बहुमान प्राप्त केला. यामुळे रोटरी क्लब ऑफ खेडतर्फे त्याचा सत्कार करण्यात आला. तसेच नील लिमये, केवल खापरे, अश्लेषा देवधर, साहिल अंगज, मानस राऊल, गौरव पाटील, सुयश नवरंग, तेजसकुमार, असित पवार, सलमान तडवी, हर्ष पवार या गुणवंत विद्यार्थ्यांनी जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण होऊन IIT कॉलेजमध्ये आपला प्रवेश निश्चित केलाय. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या रोटरी शाळेतील मार्गदर्शक शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे यश मिळवलंय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.
संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या वतीने वटपौर्णिमेनिमित्त पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वडाची फांदी न तोडता वडाच्या रोपाची पूजा करा आणि ते रोप आपल्या घराच्या परिसरात लावा या अनुषंगानं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोफत वडाच्या रोपाचं वाटप करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना तालुकाध्यक्ष पूनमताई शेट्टे पाटणे यांच्यासह महिला आघाडी पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. सॅल्यूट टू सायलेंट स्टार कार्यक्रमाअंतर्गत JCI खेडकडून कळबणी हॉस्पिटल येथील नर्सेसचा त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष अमर दळवी यांनी JCI बद्दल आणि सॅल्यूट टू सायलेंट स्टार हा कार्यक्रम समाजातील दुर्बल घटकांमध्ये जे कर्मचारी काम करतात यांना प्रोत्साहित आणि त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी केला जातो ही माहिती दिली. तर माजी अध्यक्ष JC आनंद कोळेकर यांनी कोविड काळातील नर्सेस यांनी अत्यंत जोखमीचं काम आपल्या जीवाची पर्वा न करता केलं, त्यासाठी त्यांचं विशेष कौतुक केलं. JCI क्लबचे चेअरमन JC परमानंद बेंडखळे यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी 27 परिचारिकांचा सन्मान करण्यात आला. सेक्रेटरी कपिल कोळेकर यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी माजी अध्यक्ष JC Amit Kadam, Deepak Nalawade, उपाध्यक्ष रोहित ओतारी, दानिश पाटणे, खजिनदार चैतन्य सकपाळ उपस्थित होते. कार्यक्रम प्रमुख डॉक्टर दिग्विजय पवार यांनी कार्यक्रमाचं उत्तम नियोजन केलं, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. खेड तालुक्यातील भोस्ते ते शिव हा रस्ता 5 वर्षापूर्वी 9 कोटी खर्च करून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत करण्यात आला होता. या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असताना काम पूर्ण झाल्यापासून पहिल्या वर्षापासून रस्त्यावर खड्डे पडण्यास सुरुवात झाली. सदर रस्त्याचा मेंटेनन्स ठेकेदाराकडे असता ठेकेदार थातूरमातूर दुरुस्ती करायचा, यामुळे पुन्हा रस्त्यावर खड्डे पडायचे. यावर्षी रस्त्याची दुरावस्था झाली, त्यावर टू व्हीलर देखील नेता येत नव्हती. म्हणून भोस्ते ते आष्टी सर्व गावचे ग्रामस्थ जमा होऊन शिवसेनेचे उबाठा नेते आणि आमदार भास्करराव जाधव यांच्याकडे त्यांनी रस्त्याची मागणी केली असता एका क्षणात मागणी मंजूर करून सदर रस्त्याचे खड्डे 9 जून 2025 या दिवशी RMCच्या 4 गाड्या देऊन करण्यात आली. यावेळी गावातील ग्रामस्थांनी जातीने उभे राहून लक्ष दिलं आणि खड्डे भरून घेतले.
ही सर्व गावे आमदार भास्कर शेठ जाधव यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याची ग्वाही ग्रामस्थांनी दिली. यावेळी उपतालुका प्रमुख अ वाहब सैन, माजी उपतालुका प्रमुख दिनेश शिरीषकर, शाखा प्रमुख राजेश खोचरे, शाखा प्रमुख मुझफ्फर देसाई, शौकत मापकर, गणेश शिंदे, मंगेश भातोशे, फाईक रावल, राहुल कापसे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी वहाब सैन, उपतालुका प्रमुख. आपल्याला माहिती आहे की भोस्ते, अलसूर, निलिक, कोंडवली आणि आष्टी आणि शिवला जोडणारा हा मुख्य रस्ता हा मागील एक वर्षापासून दुरवस्थेमध्ये असून ह्यामध्ये 2-2 फुटावर 3-3 फूट खोल असे खड्डे पडलेले असताना ह्या रस्त्याकडे शासनाचा लक्ष गेलेला नसून ह्या रस्त्याकडे आम्ही दुरुस्तीसाठी नेहमी मागणी केली आणि ह्या चारी पाची गावाच्या लोकांनी मागणी केली आणि आमचे नेते आणि शिवसेना नेते सन्माननीय भास्कर जाधव साहेब यांच्याकडे आम्ही जाऊन ह्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मागणी केली असता आम्हाला ताबडतोब दुसऱ्या दिवशी RMC कॉन्क्रीटच्या 3 गाड्या देऊन ह्या रस्त्याचे आज खड्डे भरत आहे. हे खड्डे भरल्यामुळे ह्या रस्त्यावर होणारी वाहतूक सुरळीत होईल आणि लोकांना निवांतपणे आपल्या स्वघरी येता जाता येईल, म्हणून हे रस्ते आम्ही दुरुस्त करत आहे. पण शासन एवढं निर्लज्ज आहे की एवढ्या दुरावस्थेत रस्ता असतानाही शासनाचा ह्याच्यावर लक्ष न गेल्याने आम्ही शासनाचा निषेध करत आहोत. सर्व शिवसैनिक आणि सन्माननीय यांच्या पाची गावाच्या ते निली कोंडी पाची गाव जनता सन्माननीय जाधव यांच्या ठाणे आहे अशी मी गवाही देतो. जय महाराज.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त खेड येथील विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिषेक करण्यात आला. यामध्ये खेड भरणे येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास दुग्धाभिषेक आणि नित्यपूजा श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान शाखा भरणे यांच्या वतीने करण्यात आली. खेड शहर श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने खेड कुवारसाई येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिषेक आणि पूजन करण्यात आलं. तसेच श्री हुतात्मा अनंत कान्हेरे चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिषेक आणि पूजन करण्यात आलं. यावेळी दत्ताराम एरापल्ले, अमोल जाधव, प्रशांत सावंत, सुहास आंबेडे, रोशन शिंदे, निलेश शेडगे, गणेश नलावडे, दुर्गेश शिगवण आदी शिवप्रेमी उपस्थित होते. खेड तालुका बौद्ध कर्मचारी संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन खेड येथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला. सदर कार्यक्रम संघटनेचे अध्यक्ष तथा खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे अध्यक्ष निवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंदार हळदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला.
यावेळी इयत्ता 5वी 8वी शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, 10वी 12वी उत्तीर्ण तसेच BA, BCom, BSc आणि इतर पदवी पदविका प्राप्त विद्यार्थी, मेडिकल इंजिनिअरिंग या सर्व क्षेत्रातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते म्हणून रिगल कॉलेज chiplun चे संस्थापक अध्यक्ष संजय शिर्के यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी ICS कॉलेजची विद्यार्थिनी सानिया समीर जाधव हिला इटली येथे संपन्न झालेल्या आंतरराष्ट्रीय कला महोत्सवात भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तिचं विशेष अभिनंदन करण्यात आलं. तसेच 10वीत 100% गुण मिळवून राज्यात प्रथम आलेल्या श्रेयस निलेश तांबे याचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ मुंबई मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक हळदे उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत समिती माजी सदस्य डॉक्टर गणेश मोरे, RPIचे कोकण विभागीय संघटक सुशांत सकपाळ, तिसे ग्रामपंचायती सरपंच निकिता जाधव, महिला आघाडी तालुका अध्यक्ष स्वाती जाधव, अपूर्वा पवार, रीना तांबे, गुणवंत विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक उपस्थित होते. दापोली आगारात पावसामुळे पाणी, चिखल तसेच मोठ्या प्रमाणात खड्डे असल्यामुळे येथे वाहतुकीस अडथळा होतोय. सदरची समस्या कायमस्वरूपी दूर होण्यासाठी येथे सिमेंट कॉन्क्रिटीकरण होणं गरजेचं आहे. यासाठी शहर प्रमुख पप्पू रेळकर, विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोर देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे यांनी दापोली आगाराचे मुनाफ राजापकर यांच्याशी आगाराची पाहणी करून सविस्तर चर्चा केली. यावेळी नगराध्यक्ष रुपा घाग, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेटकर, नगरसेविका प्रीती शिर्के, अल्पसंख्याक शहर प्रमुख नदीम मुकादम, शहर संघटक मंदार केळकर, शबनम मुकादम उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.